श्रीरामचंद्रा करुणा समुद्रा, ध्यातो तुझी राजसयोग मुद्रा. नेत्री न ये रे तुझ वीण निद्रा, कै भेट शिवा मजला सुभद्रा. जय जय रघुवीर समर्थ.
नमस्कार, मी माधवी महाजन. आज आपण नवविधा भक्तीतल्या पुढच्या भक्तीचा विचार करणार आहोत. नवविधा भक्ती हे साधक ते सिद्ध या प्रवासाचे टप्पे. समर्थांसाठी भक्ती म्हणजे निष्काम कर्म, धैर्य, नम्रता आणि आत्मारामाशी एकरूप होणं असं त्यांचं भक्तीचं स्वरूप आपल्याला पाहायला मिळतं. आजच्या युगात प्रत्येक भक्तीचा अर्थ नव्याने समजून घ्यायला हवा. इंस्टाग्राम, यूट्यूब, ऑफिस लाईफमध्ये पण भक्ती शक्य आहे का? असेल तर कसं शक्य करता येईल? या सगळ्याचा विचार आपण या नवविधा भक्तीचा आढावा घेताना करतो. खरं तर प्रत्येक माणूस कोणत्या ना कोणत्या भक्ती मार्गाने साधना करू शकतो. गरज आहे ती फक्त जागृतीची. या भक्तिमार्गात अध्यात्मशास्त्राने सत्संगाला अतिशय महत्त्व दिले. सत्संगामुळे मन शुद्ध होतं, बुद्धी जागृत होते आणि श्रद्धा दृढ होते. आता उत्तम संगत का महत्त्वाची? तर तुम्ही ज्याच्या संगतीत राहता त्याच्या आचार विचारांचा न कळत आपल्यावर परिणाम होत असतो आणि त्यामुळे साधकांनी भक्ती मार्गावर चालताना साधू संतांच्या सहवासात राहून आपलं हित साधून घ्यायला हवं. कारण त्यांचा आचार, विचार, उच्चार सगळं काही भगवंताच्या प्रेमभावाने भरलेलं असतं. या सत्संगाने जी ऊर्जा निर्माण होते ती ऊर्जा सेवा या कृतीतनं प्रगट होणं अपेक्षित आहे. कारण सेवा हीच भक्तीची प्राणशक्ती आहे आणि ती भक्तीला जिवंत ठेवते. आज आपण ज्या भक्तीचा विचार करणार आहोत त्या पादसेवन भक्तीमध्ये सेवाभाव केंद्रस्थानी आहे. नवविधा भक्तीचा विचार करायला लागलो की प्रत्येक भक्ती आपल्याला देवाशी जोडणारा वेगळाच पूल आहे असं जाणवतं. श्रवण, कीर्तन, स्मरण या तीनही भक्तीतला भाव अधिकतर शब्दातून व्यक्त होतो. तर पादसेवन ही जी भक्ती आहे त्यामध्ये सेवाभावाचा, दास्यभावाचा आणि समर्पणाचा जिवंत अनुभव आपल्याला यातनं घडतो. ही भक्ती जी आहे ही एक अत्यंत भावनिक आणि समर्पणाची ओढ निर्माण करणारी अशी ही भक्ती आहे. पादसेवन भक्ती म्हणजे परमेश्वर प्राप्तीसाठी काया, वाचा, मनाने आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपलेपणाने सद्गुरूंची चरणसेवा करणं. चरणसेवा म्हणजे पायाशी राहणं, पायाशी बसणं, चरणांशी समर्पित होणं. सद्गुरूंच्या पायाशी बसलेला भक्त आपलं संपूर्ण आयुष्यच त्या चरणांशी अर्पण करतो. यात सेवा हाच मुख्य भाव आपल्याला पाहायला मिळतो. पण ही केवळ शारीरिक सेवा नाही, तर यामध्ये मन, बुद्धी आणि चित्त या सर्वांचं अर्पण महत्त्वाचं आहे. समर्थ म्हणतात, पादसेवन तेची जाणावे, काया वाचा मनोभावे, सद्गुरूंचे पाय सेवावे, सद्गती कारणे श्रीराम. अत्यंत अंतःकरणपूर्वक केलेली अशी ही सेवा आहे. त्यामुळे हा भवसागर सहज तरून जाता येतो. आता हा भवसागर म्हणजे नेमकं काय, तर आपला देह, त्याच्याबरोबर हे दृश्य जग, सर्व विनाशी वस्तू यांचा जो समुदाय तो म्हणजे हा भवसागर. यामध्ये आपला जन्म होतो, आपण सुखदुःखांच्या लाटेवर जीवन जगतो, त्याचा आस्वाद घेण्याचा प्रयत्न करतो आणि शेवटी असमाधानातच मृत्यू येतो. या सगळ्या चक्रातून बाहेर पडण्यासाठी शांती आणि पूर्ण समाधान प्राप्त करून घेण्यासाठी सद्गुरूंच्या चरणी लीन होणं आवश्यक आहे. परमात्मा स्वरूप हे अनाकलनीय आहे आणि ते जाणून घेण्यासाठी सद्गुरू हाच योग्य मार्गदर्शक आहे. आपल्यावर जर सद्गुरूंची कृपा झाली तर मानवी कल्पनांच्या पलीकडे असणारं हे स्वरूप मीपणा बाजूला ठेवून कसं पाहावं याचं सहज आकलन होतं. सद्गुरूंचा आचार, विचार, उच्चार भगवंताच्या प्रेमाने भरून वाहत असतो. ते स्वतः भगवंताच्या आनंदात रमलेले असतात आणि दुसरीकडे बुडते हे जन देखवे ना डोळा अशी त्यांची अवस्था असते.
त्यामुळे मानवाच्या आत्मिक उन्नतीसाठी ते सतत कार्यरत असतात. अशा सद्गुरूंवर पूर्ण निष्ठा ठेवून त्यांची सेवा करणं ही साधकाची मोठी शक्ती आहे. संतांच्या दृष्टीने सेवा हे साधनेचं रूप आहे. ती केवळ एक कृती नाही तर सकारात्मक जीवनदृष्टी आहे. मन, वाणी आणि कर्म या तिन्ही अंगांनी परमेश्वरासाठी केलेली निस्वार्थी कृती म्हणजे सेवाभाव. अशी सेवा हीच खरी भक्ती, कारण या सेवेत अहंकार विरघळतो. परमेश्वराची दास्य भावनेतून केलेली सेवा भक्तीला पावित्र्य देतं. सेवेमुळे काय होतं तर मन नम्र होतं आणि त्यातून आपुलकी वाढते. सेवाभाव म्हणजे निस्वार्थ प्रेम. या सेवेत अपेक्षा नाही, स्वार्थ नाही, फक्त समर्पण. मी आणि माझं ही भावना संपली की खरी सेवा सुरू होते. काया वाचा मनाने ही सेवा अर्पण करणं महत्त्वाचं. आता कायाने सेवा करताना गुरुजनांची, मातापित्यांची, वयोवृद्ध लोकांची सेवा, याशिवाय संत सत्पुरुष, समाज, निसर्ग यांच्या सेवेत तत्पर राहणं. तर प्रेरणादायी बोलणं, ज्ञानाचा प्रसार करणं, इतरांना उभारी देणं या गोष्टी साधकाकडून जेव्हा घडतात तेव्हा ती झाली वाचिक सेवा. आणि इतरांसाठी सद्भाव, करुणा आणि मंगल भावना ठेवून कार्यरत राहिलं तर ती झाली मनापासून सेवा. आणि हीच खरी अंतर्मनाची पूजा हे लक्षात घ्या. प्रत्यक्ष सेवेतून भगवंताशी नातं घट्ट करणं हा या भक्तीचा आत्मा आहे. रामायणात शबरीचा प्रसंग येतो बघा. शबरीने रामाचं स्वागत अगदी साधेपणाने केलं, पण रामाप्रतीची तिची निष्ठा विलक्षण होती. तिने त्याच्या चरणांची पूजा केली. चरण धूळ घेऊन आपल्या कपाळी लावून तिने आपलं जीवन धन्य केलंय. याशिवाय अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिच्या या सेवेत तिचा शुद्ध आचार, विचार आणि उच्चार हे रामाला प्रसन्न करण्याचं कारण ठरलंय. लक्ष्मण लक्ष्मण हे तर पादसेवन भक्तीचं मूर्तिमंत उदाहरण आहे. श्री रामचंद्रांच्या चरणाशी सतत उभं राहून त्यांची अखंड सेवा करणारा हा परमभक्त. लक्ष्मणाने स्वतःचं सुख, विश्रांती, इच्छापूर्ती याचा विचारही कधी केला नाही. त्याला फक्त एकच ध्यास होता, प्रभूंच्या चरणाशी राहून सेवा करायची. भगवंताच्या चरणाची सेवा करणं, त्याच्या पावलावर पाऊल ठेवून त्याच्या आचार, विचार आणि उच्चारांचं भक्तिभावाने अनुसरण करणं हा भाव लक्ष्मणाचा होता. या लक्ष्मणाबरोबरच भरताचं उदाहरण पण तितकंच आदर्श आहे.
भरताने रामचंद्रांच्या चरणाची प्रत्यक्ष सेवा केली नाही, पण त्याच्या अनु अनुपस्थितीमध्ये श्रीरामांच्या आदर्शांचा आदर केला, त्याच्या विचारांचा पाठपुरावा करून त्याच्या पावलावर पाऊल ठेवून चौदा वर्ष राज्य सांभाळलं. ही सेवा करणं म्हणजे केवळ शारीरिक सेवा नाही, तर तो चालतो तसा चालणं, तो सांगतो तेच करणं आणि त्याच्या अस्तित्वात आपलेपणाने विलीन होणं याचा समावेश या भक्तीमध्ये होतो. भरताचं जे चरित्र आहे ते ह्या पादसेवन भक्तीची पराकाष्ठा आहे. रामचंद्रांवर पूर्ण विश्वास ठेवून त्यांनी आपलं संपूर्ण जीवन समर्पित केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. अजून एक उदाहरण या ठिकाणी आठवतं, ते म्हणजे भागवत ग्रंथामधला प्रल्हाद. भक्त प्रल्हाद अशीच त्याची ओळख आहे. त्यांनी पण हरिचरणांशी आत्मसमर्पण केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. त्याला आपल्या देहाची पर्वा नव्हती, पण त्याचं हृदय मात्र हरिचरणाशी जोडलेलं होतं. देवाच्या चरणाशी मस्तक ठेवलं की संसार सागरातनं सहज पार जाता येतं, हा आपल्या संतांचा भाव आहे. साधकाच्या जीवनात भगवंताच्या चरणकमलाचं ध्यान महत्त्वाचं आहे, कारण हे चरणकमल म्हणजे स्थैर्य, शांती आणि मोक्षाचा मार्ग आहे. भगवंताशी नातं दृढ करण्यासाठी विषयत्याग, संगत्याग अत्यंत महत्त्वाचा आहे. आता संग म्हणजे काय, तर वस्तूला मनाने चिकटणं, आणि संगत्याग म्हणजे दृश्य वस्तूच्या बंधनातनं मन मोकळं होणं. एका भगवंताशिवाय मन कोणत्याही वस्तूला न चिकटणं म्हणजे संगत्याग. यामध्ये भगवंताला मीपणा अर्पण करायचा आहे. जोपर्यंत मी अनुभव घेतो आहे ही जाणीव शिल्लक आहे, तोपर्यंत द्वैत शिल्लक आहे, हे लक्षात घ्या. मी आणि भगवंत वेगळे आहोत ही जाणीव शिल्लक राहते. हा वेगळेपणा जोपर्यंत आहे तोपर्यंत दृश्याशी मन अजून चिकटलेलं आहे. हे महत्वाची ही महत्वाची गोष्ट लक्षात घ्या. आजच्या काळात काय किंवा कोणत्याही काळात सेवाभाव अतिशय आवश्यक आहे. आजच्या स्पर्धात्मक युगात समाज थकलेला, स्पर्धेत हरवलेला. आज प्रत्येकजण ऊर फाटेस्तोवर स्वतःसाठी धावतोय, करिअर, पैसा, प्रतिष्ठा मिळवण्यासाठी धडपडतोय, पण या धावपळीत माणूसपण मात्र हरवत चाललंय. मुलांची तसंच ज्येष्ठांची जबाबदारी घेण्याबाबतची असमर्थता आज समाजात दिसते आणि त्यातूनच निर्माण झालेली पाळणाघरं आणि वृद्धाश्रम हे त्याचंच प्रतीक आहे. अशा या परिस्थितीत सेवाभाव म्हणजे या गोंधळातही मानवतेची शांत ऊर्जा.
ईश्वराची उपासना जर मनात सर्वांविषयी निस्वार्थी प्रेम आणि इतरांसाठी स्वार्थ विसरून जगणं या वृत्तीतनं केली ना, तर हे खरं ईश्वरपूजन आहे. आजच्या काळात माणूस आत्मकेंद्री झालाय. या आत्मकेंद्री जीवनाचं तसंच वृत्तीतनं अहंकार विरघळवणारं औषध म्हणजे ही सेवा. सेवा म्हणजे केवळ इतरांवर दया दाखवणं असं नाही आहे बरं का, इतकंच मर्यादित ही गोष्ट नाही आहे. ती आधुनिक माणसांसाठी आत्मशुद्धीचा आणि समाज परिवर्तनाचा सर्वात उत्तम मार्ग आहे. थोडक्यात सांगू का, सेवा म्हणजे हरवलेल्या माणुसकीचं पुनरागमन आहे असं म्हणायला हरकत नाही. मीपणा अंगी असेल तर परमात्मा स्वरूपाचं दर्शन होत नाही. मी पासून आपण अशा या सुंदर प्रवासाचं नाव सेवा आहे. आजच्या तरुणाला जर आत्मिक समाधान हवं असेल तर सेवेमध्येच त्याचा मार्ग आहे. सेवा म्हणजे कर्मयोगाचं आधुनिक रूप म्हणायला हरकत नाही. जीवनाकडे पाहण्याची सकारात्मक दृष्टी देणारा हा सेवाभाव म्हणजे खरं निष्काम कर्म. आता आजच्या काळात ही सेवा कशी करता येईल तर ऑफिसमध्ये प्रामाणिकपणे काम करणं, पर्यावरणाची काळजी घेणं, एखाद्या मित्राला त्याच्या पडत्या काळात मदत करून त्याला पुन्हा स्वतःच्या पायावर उभं करणं ही सुद्धा सेवाच आहे. थोडक्यात सेवा म्हणजे दैनंदिन कर्मामध्ये दैवत्व आणणं. सेवाभाव म्हणजे आजच्या काळातलं स्पिरिच्युअल वर्कआउट आहे, जे मनाला सकारात्मक ठेवतं. यातून मिळणारं समाधान हे चिरकाळ टिकणार आहे. तुमच्या लक्षात आलं असेल की सेवा ही सर्वात मोठी साधना आहे. ती माणसाला मानव बनवते आणि समाजाला समृद्ध करते. आज आपल्याला रोज देवाच्या चरणाशी बसता येईलच असं नाही, म्हणजे भक्ती संपली का हो? तर अजिबात नाही. गुरु, माता पिता, संत यांच्या चरणाशी राहणं म्हणजे त्यांच्या शिकवणीला स्वीकारणं, त्यांच्या विचारांचा आदर करणं, वृद्ध, गरजू, आजारी अशा माणसांची सेवा करणं, त्यांच्याशी प्रेमाने दोन शब्द बोलणं, त्यांना आधार देणं ही खरी भगवंताची सेवा आहे. नम्रता हे पादसेवन भक्तीचं मूळ आहे. स्वतःच्या अहंकाराचं पायाशी अर्पण करून जर आपण इतरांसाठी झुकलो तर हाच पादसेवनाचा जिवंत अनुभव आहे.
आजच्या वेगवान जीवनशैलीत आपल्याला मी, माझं, माझ्यासाठी या भावनेत अडकून पडायला वेळ लागत नाही. पण पादसेवन भक्ती आपल्याला सांगते, इतरांची सेवा कर, वृद्धांशी दोन शब्द गोड बोल, रुग्णाला आधार दे, एखाद्या गरीब मुलाला शिकवणं हीच तर आजच्या काळातली पादसेवन भक्ती आहे. ही सर्व सेवा करताना मला यातून काय मिळालं किंवा काय मिळणार हा संकुचित विचार म्हणजे समर्थांच्या शब्दात सांगायचं झालं तर हे करंटे लक्षण आहे. म्हणून समर्थ सांगतात की परमात्म्याच्या ज्ञानाचा मार्ग समजून घ्यायचा असेल तर सद्गुरूंची संगत धरावी. सद्गुरूंच्या चरणाची सेवा करणं, ते सांगतील त्या मार्गावरनं वाटचाल करणं ही पादसेवन भक्ती आचरली तर साधकाला सायुज्य मुक्ती प्राप्त होते. पादसेवन भक्ती ही केवळ चरणांची सेवा नाही, तर ती मनाच्या प्रत्येक कोपऱ्यात दास्य भाव रुजवण्याची साधन आहे. ती अंतःकरणाची जागृती आहे. जेव्हा आपण इतरांसाठी काही करत असतो तेव्हा प्रत्यक्षात आपण त्या सर्वांमधील परमेश्वराची सेवा करत असतो हे लक्षात ठेवा. निरपेक्ष भावनेने कर्म करणाऱ्याला साक्षात भगवंत आपल्याजवळ घेतात. अशा सेवेतून मिळणारी आनंद शांती ही कोणत्याही भौतिक सुखाशी तुलना करू करता येणार नाही. ती भक्ती म्हणजे स्वतःचा विसर पडून तूच सर्व असा अनुभव घेण्याची प्रक्रिया आहे. सद्गुरू, भगवंत किंवा मानवजातीतील प्रत्येक जीव यांच्या चरणाशी आपण जेव्हा नम्रतेने झुकतो तेव्हा अहंकाराचं आवरण आपोआप गळून पडतं आणि प्रेम, दया, करुणा या दैवी भावना प्रकट होतात. सेवा म्हणजे केवळ करुणेचा आविष्कार नाही, तर ती परमेश्वराशी एकरूप होण्याचा सोपा मार्ग आहे. सेवा हाच परमार्थ, सेवा हाच योग, सेवा हाच त्याग आणि सेवा हाच भगवंतापर्यंत नेणारा सोपा मार्ग. म्हणूनच आपल्या प्रत्येक कृतीत जर सेवाभाव ओतला, प्रत्येक नात्यात नम्रता ठेवली आणि प्रत्येक क्षणाला सद्गुरूंच्या चरणाशी जोडून जगलो तर तीच खरी पादसेवन भक्ती. आजच्या काळातही हीच भक्ती आपल्याला स्थैर्य, शांतता आणि आत्मिक समाधान देते. कारण जेव्हा आपण इतरांसाठी झुकतो तेव्हा खरं तर आपल्यातलं माणूस पण जागं होतं, जे आपल्याला दैवत्वाकडे घेऊन जातं. आपणा सर्वांना या भक्तीचं सार गाठता यावं, प्रत्येक कृतीत सेवाभाव फुलावा आणि आपल्या जीवनाचं प्रत्येक पाऊल हे सद्गुरूंच्या चरणाशी जोडलेलं राहावं, हीच या चिंतनाची फलश्रुती ठरावी. जय जय रघुवीर समर्थ.